काँग्रेसनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केल्याचं सांगत भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी मुंबईत काँग्रेसचं कार्यालय फोडलं. कार्यालयात शिरून भाजपच्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः तोडफोड केली. मोठ्या संख्येनं भाजपच्या कार्यकर्त्यांनी कार्यालयावर हल्ला केला, पोस्टरवर शाईफेक केली आणि कार्यालयातल्या खुर्च्याही मोडल्या. यानंतर पोलिसांनीही तोडफोड करणाऱ्या भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांवर लाठीचार्ज केला. पोलिसांनी या हल्लेखोर कार्यकर्त्यांना लाठीनं चांगलाच चोप दिला. पोलिसांनी या कार्यकर्त्यांना अक्षरशः पळवू पळवू मारलं. एकीकडे काँग्रेसनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केल्याचं सांगत भाजप कार्यकर्त्यांनी कार्यालय फोडलं, तर ज्या पद्धतीनं भाजपच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस कार्यालयावर हल्ला केला त्यावरून वडेट्टीवारांनी हे भाजपचं गुंड असल्याचा संताप व्यक्त केला. सध्या अमित शहांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील फॅशन आणि स्वर्ग या वक्तव्यावरून विरोधक आक्रमक झाले. अमित शहांच्या विरोधात आंदोलन सुरू झाली आहेत. मात्र दुसरीकडे काँग्रेसनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केल्याचं सांगत भाजपकडून काँग्रेसच्याच मुंबईच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे.